दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे उन्हाचा तडाखा वाढत असून दुसरीकडे पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील खरोली ग्रामपंचायतपैकी मास्तरवाडी येथे पिण्याच्या पाण्याची अतिशय बिकट परिस्थिती आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांना रात्रभर एका झिऱ्यातून पाणी भरावं लागत असून दरम्यान केंद्र शासनाचे जलजीवन योजना असूनही पाण्याची समस्या निर्माण होत असल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. पाईपलाईन झालेली आहे, मात्र पाणी अजूनही येत नाही. यावेळी येथील महिलांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
हे पाणी नाही, काय नाही, स्वयंपाकाला काय नाही.
हां.
हे टिपून टिपून हे पेल्यानं पाणी भरायचं आहे. किती माणूस भरणार आहे?
अच्छा.
रात्र रात काढत्या, दिवस काढत्या.
कोणती ग्रामपंचायत तुमच्यावाली?
खरुली.
खरोली ग्रामपंचायत.
हां.
मग ग्रामपंचायतकडून काय पिण्याची पाण्याची सोय झाली नाही का अजून?
हे त्या त्यांनी नळ केल्यात होते, ते पडल्यात, थपेले लागलेत.
म्हणजे पाईपलाईन करून ठेवले?
हा, फक्त आता वाढीत न्यायचं आहे. तो गेला कुणी का?
पाईपलाईन करून ठेवले, पण अजून काही पाणी आलं नाही.
नाही.
मग रोज आता हे झिऱ्यावरूनच पाणी भरता तुम्ही असं?
हा, किती भरायचं आता? पाणी पडस तर.
शेवंताबाई.
तुम्ही रोज इथूनच पाणी भरता का प्यायचं मग?
इथूनच भरतो, रातभर झोपतो नाही, काय नाही, तरी पाणी पुरत नाही आम्हाला.
हां.
वाटे येत नाही पाणी.
अच्छा. मग समजा एक एक हंडा भरायला किती वेळ लागतो मग तुम्हाला पाणी भरायला?
लय वेळ लागतो ना, थोडा थोडा यात काय तरी समजू येत नाही.
एवढे एवढे पेल्यानं भरा.
दरम्यान अजून किती दिवस महिलांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागणार, आता तरी प्रशासन याकडे लक्ष देणार का, असा सवाल नागरिक करत आहेत. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.